मित्रो नमस्कार. आजचा आपला विषय आहे शालार्थ घोटाळा. या विषयापेक्षाही त्याच्यात आपल्याला असं म्हणता येईल की या शालार्थ घोटाळ्याचा तपास घेण्याकरता जे विशेष तपास पथक अर्थात एस आय टी स्थापन करण्यात आलेलं आहे त्यामध्ये शालार्थ घोटाळा झाला आहे अशी परिस्थिती सध्या आपल्यासमोर येत आहे. वर्तमानपत्राच्या माध्यमातून आणि शासनाची जी परिपत्रकं आली आहेत त्या सगळ्यांचा परामर्श घेतला तर असं लक्षात येतं की हा जो शालार्थ घोटाळा झालेला आहे हा काहीशे करोड रुपयांचा आहे आणि त्याकरता राज्य शासनानं विशेष तपास पथक नियुक्त केलेलं आहे. या विशेष तपास पथकाला कसं मॅनेज केलं जातं असा दोन प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्यातला संवाद ध्वनिमुद्रित करण्यात आला आणि त्याची क्लिप सगळीकडे व्हायरल झाली. आणि जेव्हा अशा पद्धतीचं कामकाज होतं त्या शासनाला नाईलाजाने अशा अधिकाऱ्यांना पदमुक्त करावं लागतं. त्यानुसार हे दोनही शिक्षणाधिकारी त्वरित निलंबित झालेले आहेत. अर्थात ते निलंबित झाले आहेत यावरतीच सर्व काही आलबेल असं समजण्यामध्ये अर्थ नाही, कारण अशाच पद्धतीमध्ये मुंबई विभागीय अधिकारी संगवे यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप होते. त्या आरोपाच्या अनुषंगाने त्यांना दीर्घकालाचा तुरुंगवास झाला होता. त्या तुरुंगवासानुसार त्यांच्यावरती कारवाई होऊन त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. परंतु तांत्रिकतेच्या कारणास्तव सरकारी कर्मचाऱ्यांकरता जे न्यायाधिकरण असतं त्या न्यायाधिकरणाने ही तांत्रिक बाजू लक्षात घेऊन या संगवे यांची पुनर्स्थापना करण्याचे शासनाला आदेश दिले आणि त्या आदेशानुसार संगवे हे शालांत परीक्षा मंडळाच्या अध्यक्षपदावर रुजू झाले. नाहीतर एक उदाहरण देतो, ग्रंथपालांच्या संबंधामध्ये उच्च न्यायालयाचा निर्णय असताना सुद्धा राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात गेलं होतं. मग या शाळा न्यायाधिकरणाच्या निर्णयाच्या विरुद्ध राज्य शासन उच्च न्यायालयात का गेलं नाही?
याचा अर्थ जो मगाशी आपण आधी सुरुवातीला चर्चेला की जो त-, विशेष तपास पथक आहे त्याच्यातच शालार्थ घोटाळा झालेला आहे आणि या शालार्थ घोटाळ्याची तीव्रता इतकी मोठी आहे ज्याचं जे मूळ स्थान ते नागपूरमध्ये लक्षात आलं आणि मग त्याची व्याप्ती जिल्हा जिल्हावार आप-, संपूर्ण राज्यभरात पसरली आणि मग राज्यभरात याचे तपास सुरू झाले आणि या तपास अधिकाऱ्यांच्या संबंधामध्येच काही शंका अशा माध्यमातून निर्माण झाल्या की प्रारंभीच्या काळामध्ये या तपास पथकाने किंवा तपास पथकाच्या आदेशाने जी जी कामं होत होती त्यामध्ये शैथिल्य आल्यासारखं जाणवलं आणि मग कुणाला तरी वाचवण्याकरता काही प्रयत्न होत आहेत का अशी शंका सामान्य जनांच्या मनामध्ये आली. नाहीतर सरकारी कर्मचारी असो किंवा खाजगी शाळेतील शिक्षक शिक्षकेतर असो यांना धारेवर धरणारं सरकार या बाबतीमध्ये नरमाईचं धोरण का स्वीकारतंय हा आजचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. नुकतीच आलेल्या बातमीनुसार नाशिकचे विभागीय जे होते अधिकारी बी बी चव्हाण, सॉरी माफ करा, त्यांच्या आधी डॉक्टर शब्द लावायला लागतो, डॉक्टर बी बी चव्हाण यांच्या संभाजीनगरमधल्या शिक्षण अधिकारी पदाच्या पासूनचे भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर आहेत, त्यांची चौकशी सुरू आहे आणि त्याकरता त्यांनी जो जामिनाचा अर्ज केला होता हा जामिनाचा अर्ज फेटाळण्यात आल्याची आत्ता बातमी आलेली आहे. या सगळ्याचा विचार करता कुठे जरी काहीतरी कडू आहे, काहीतरी गोड आहे, परंतु सर्वच बाबतीमध्ये जर विचार केला तर मला एकच शंका आहे, या सगळ्याचं जे मूळ आहे ते जवळजवळ तीन वर्षापूर्वीच्या काळात जातं आणि त्यावेळचे महाराष्ट्राचे शिक्षण आयुक्त, भारतीय प्रशासन सेवेचे अधिकारी सूरजजी मांढरे यांनी एक्केचाळीस लोकांची यादी लाच लुचपत प्रतिबंधक खात्याला दिली होती आणि खात्याला अशी विनंती केली होती की तुम्ही यांचा तपास करा आणि गुन्हे दाखल करा. ही सगळ्यात रास्त मागणी आणि पद्धत होती. हे विशेष तपास पथक आणि या सगळ्या गोष्टी, त्याची तांत्रिकता, कारण न्यायालय शेवटी काय तांत्रिकतेवरतीच भर आहे. किती केसेस न्यायालयामधल्या मेरिटवर निकाली येतात आणि किती केसेस तांत्रिकतेवरती येतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि अशाच तांत्रिकतेचा आधार घेणारे दिल्लीमधले जे मान्यवर वकील समजले जातात, ज्यांनी आत्तापर्यंतच्या या तांत्रिक बाबींच्या संदर्भामध्ये फार काही नाही दोन एक हजार कोटीपर्यंतची संपत्ती जमा केलेली आहे, ती केवळ या तांत्रिकतेच्या आधारावर. आणि म्हणून तांत्रिकतेवरती जास्त भर न देता या संबंधामध्ये त्या प्रकरणामधलं मेरिट हे बघणं आवश्यक आहे असं मला वाटतं. एवढं बोलतो, आजचा हा व्हिडिओ इथे थांबवतो. जाता आता एकच विनंती, आपल्याला आवडलं लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार.